लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या गहिनीनाथ गड येथे उद्यापासून अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात होते. ही पन्नासावी पुण्यतिथी साजरी होत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येणार आहेत आणि हा सोहळा अतिशय लक्षणीय यावर्षी ठरणार आहे. तब्बल पन्नास वर्षाची परंपरा या ठिकाणी आहे आणि पहिलीच पंगत तब्बल अडीच टन गुलाबजामुन
ची पंगत असणार आहे. त्यामुळे या पंगतीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे.
कशा पद्धतीने तयारी सुरू आहे? हा पन्नास वर्षाचा हा मोठा सोहळा पार पडत आहे, काय सांगा?
या सप्ताहाचा आरंभ करत असताना पन्नासावा पुण्यतिथी महोत्सव सोहळा तीन जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी जो महाप्रसाद होतोय, तो या महाप्रसादाचा खर्च जो आहे तो ग्रामस्थ मंडळी मौजे चिंचोलीचे तरुण पिढी यांनी हा सगळा खर्च केलेला आहे. पहिल्या दिवशी गुलाबजांबू सर्व समाजाला, लाखो समाजाला गुलाबजांबूचा महाप्रसाद ग्रामस्थ मंडळी मौजे चिंचोलीची तरुण पिढी यांच्यातर्फे हा गुलाबजामुनचा महाप्रसाद सर्व समाजाला केलेला आहे.
या सोहळ्यासाठी कोण कोण मान्यवर उपस्थित राहणार?
देशातून आणि राज्यातून अनेक विविध राजकीय मंडळी, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक सर्व क्षेत्रातील मंडळी उपस्थित राहणार आहेत.
प्रमुख राजकीय, राज्याचे मुख्यमंत्री किंवा देशाचे पंतप्रधान पण येणार आहेत अशी चर्चा आहे.
चर्चा आहे. आपण या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी साहेब आणि राज्याचे गृहमंत्री श्री अमित शहाजी यांनाही निमंत्रित केलेलं आहे. राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि विविध अन्य राजकीय पक्षाचे मंडळी उद्या तीन जानेवारीला वंचित आघाडीचे प्रमुख श्री आंबेडकर साहेब हेही, बाळासाहेब आंबेडकर हेही उपस्थित राहणार आहेत.
काय आव्हान कराल राज्याच्या भाविक भक्तांसाठी?
सगळं फक्त यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, करावा विचार नलगे चिंता कोणाची, ही संतोक्ती जी आहे याच संतोक्तीचा मागोवा घेऊन सर्व समाजाला एकच नलगे चिंता कोणाशी, कोणालाही चिंता करण्याचं कारण नाही. सर्व समाजाने सामंजस्य, सलोखा आणि सामोपचार ठेवावा. या प्रसंगी सर्वांनी आत्मोद्धार करून घ्यावा आणि या भक्ती सोहळ्याचा सर्वांनी आनंद घ्यावा. ही भक्तीची गंगा आहे, यामध्ये सर्व भाविकांनी अवभृत स्नान करावं.
आपण अशा पद्धतीने बघू शकता आपण की महापंगत ही गुलाबजामुनची आहे आणि त्यासाठी संपूर्ण राज्यभरातील भाविक भक्त सुद्धा उद्या या ठिकाणी दाखल होणार आहे. हा सोहळा लक्षणीय ठरणार आहे. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, गहिनीनाथ गड, पाटोदा, बीड.